बातमी बल्लारपूरमधून आहे. बल्लारपूर शहरामध्ये जीर्ण झालेल्या एका घराचा भाग कोसळलाय आणि त्याचवेळी घरासमोरून जाणाऱ्या दोन मुली अगदी थोडक्यात बचावल्या आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. बल्लारपूर शहरातल्या गांधी चौकातल्या गुप्ता यांच्या जुन्या घराचा रस्त्याकडचा भाग अचानक कोसळला. या घटनेमध्ये दोन मुली थोडक्यात बचावल्या असून मलब्याखाली अनेक दुचाकी वाहनं दबली गेली आहेत. अग्निशमन दलानं काही वाहनं बाहेर काढली आहेत. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रशासनानं तातडीनं रस्ता बंद करून इमारतीत राहणाऱ्या कुटुंबाला इतरत्र स्थलांतरित केलेलं आहे. सारंग पांडे आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. सारंग,
आपण जर गेल्या काही दिवसात पाहिलं, विशेषतः गेल्या पाच ते सहा दिवसात, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्यामुळे साहजिकच जी जुनी घरं झाली आहेत जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ती जीर्ण झालेली आहेत. आणि आता आपण जर पाहिलं तर कालच चंद्रपूर शहरामध्ये देखील एक इमारत कोसळली, ज्यामध्ये इमारतीखाली दूध विक्री करणारी एक महिला जी आहे ती गंभीर जखमी झाली. आणि याच प्रकारची ही जी घटना आहे ही ballarpur शहरात म्हणता येईल. गांधी चौकातलं अतिशय जुनं हे घर आहे गुप्ता यांचं आणि या घराच्या मागचा भाग जो आहे तो त्या भागात ती जात होता.
हो
अगदी म्हणजे आपण जर
सारंग, तांत्रिक अडचणीमुळे आवाज व्यवस्थित पोहोचू शकत नाहीये, पण जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे.
किंवा दोन सेकंदांचा फरक पडला.
त्यामुळे अशा पद्धतीने जी जीर्ण झालेली घरं शहरातली आहेत त्यांचं ऑडिट प्रशासनाकडून केलं जाणं अत्यंत गरजेचं आहे. सारंग, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.